हिंगोली मतदारसंघ कायम परिवर्तनाच्या दिशेने जातो आणि हेच परिवर्तन पॅटर्न कायम ठेवत हिंगोलीकरांनी nagesh patil ashtikar यांना आपलं खासदार बनवलं. या कारणामुळेच कदाचित या मतदारसंघात शिंदे गटाचे बाबूराव कदम यांना आधीच धोका जाणवत होता. त्यातच विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचे तिकीट कापून त्यांना उमेदवारी बहाल केल्याने आणखीनच वातावरण बिकट झालं होतं. हिंगोली लोकसभा मतदारसंघात सुरुवातीपासूनच भाजपची मंडळी शिंदे सेनेला इथे उमेदवारी देऊ नका अशी भूमिका घेताना दिसत होती. त्यामुळे त्यांनी मोदींच्या 400 पारचा नारा बाद करून 399 असा केला होता. हा नारा कुचकामी ठरला हा भाग अलिदा, मात्र त्याचाही फटका कदम यांना बसला. शिवाय मराठा आरक्षण, मुस्लिम समाजाची भाजपवरील नाराजी, दलित समाजातील संविधान बचावचा नारा अशा अनेक फॅक्टरसह महागाई, शेतीमालाचे पडलेले भाव व बेरोजगारी हे मुद्दे तेवढेच तीव्र होते. याचा एकत्रित परिणाम घडवून आणण्यासाठी महाविकास आघाडीने एकजूट दाखवल्याने आष्टीकर यांचा विजय सुकर झाला. आता या ठिकाणी मतांचं विभाजन बघितलं तर मतदारसंघातील महायुतीच्या 5 आमदारांना धोका आहे. आता हे आमदार कोणते आणि त्यांना काय धोका आहे ते या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे nagesh patil ashtikar हे 4,92,535 मतं घेऊन म्हणजेच 1,08,602 मतांच्या आघाडीवर निवडून आले. दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या शिंदे सेनेच्या बाबूराव कदम यांनी 3,83,933 मते घेतली आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan हे 1,61,814 मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात 6 पैकी महायुतीच्या 5 विद्यमान आमदारांच्या मतदारसंघात महाविकास आघाडीचे nagesh patil यांना मतांची आघाडी मिळाली आहे. त्यामुळे या आमदारांसाठी आगामी विधानसभा निवडणूक धोक्याची घंटा असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात हिंगोली विधानसभेत भाजपचे आमदार तान्हाजी मुटकुळे, कळमनुरीत शिंदे सेनेचे आमदार संतोष बांगर, वसमतमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश नवघरे, उमरखेडमध्ये भाजपचे नामदेव ससाने, किनवटमध्ये भाजपचे भीमराव केराम हे विद्यमान आमदार आहेत. या आमदारांनी मागील 5 वर्षात केलेले कामे यावर लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारासाठी मते मागण्यासाठी बैठका घेतल्या, तसंच मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क देखील साधला होता. भाजपच्या केंद्रीय राज्यमंत्र्यांनी हिंगोली लोकसभा मतदारसंघात वेळोवेळी बैठका घेतल्या. बूथ प्रमुख, शक्ती केंद्राच्या बैठका घेऊन त्यांनी नियोजनबद्ध प्रचाराची व मतदानाची माहिती दिली. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीचे कल हाती येत असताना विद्यमान आमदारांच्या विरोधात जनतेचा रोष दिसून येत आहे, तर भाजपचे शक्ती केंद्र बूथ प्रमुख निष्प्रभ ठरल्याचे दिसून येत आहे. महायुतीच्या घटक पक्षातील अंतर्गत वाद त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.
Lok Sabha निवडणुकीत हिंगोली विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे nagesh patil यांना 87,646 तर महायुतीचे बाबूराव कदम यांना 53,923 मतं मिळाली. कळमनुरीत पाटील यांना 84,120 तर कदम यांना 63,100, उमरखेडमध्ये पाटील यांना 82,435 तर कदम यांना 75,090, किनवटमध्ये पाटील यांना 66,567 तर कदम यांना 62,639, वसमतमध्ये पाटील यांना 84,646 तर कदम यांना 54,056 तर हदगाव विधानसभा मतदारसंघात पाटील यांना 75,389 तर कदम यांना 73,751 मतं मिळाली आहेत. हिंगोली लोकसभेत 5 ठिकाणी महायुतीचे आमदार असताना या सर्वच ठिकाणी महाविकास आघाडीचे आष्टीकर यांना आघाडी मिळाली आहे. त्यामुळे विद्यमान आमदारांच्या आवाहनाला मतदारांनी केराची टोपली दाखवल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासाठी धोक्याची घंटा असल्याचं बोललं जात आहे. आता या लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेच्या निवडणुकीचं काय चित्र असेल हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.